जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर प्रत्येकजणाला किल्ला पाहण्याची आवड असते, तर एखादा किल्ला पाहण्यासाठी त्याची थोडीफार माहिती आपल्याला पाहिजे. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत देवगिरी किल्ला यामागलचे काय रहस्य आहे आणि हा किल्ला अजेय का राहिला, म्हणजे कोणालाही जिंकता आला नाही. तर चला तर मग जाणून घेऊया किल्ल्याची पार्श्वभूमी आणि कुठे कुठे काय काय आहे. देवगिरी किल्ला, ज्याला आपण दौलताबादही म्हणतात, हा महाराष्ट्रामधील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद गावातील ऐतिहासिक किल्ला आहे. ही यादव घराण्याची राजधानी होती. सहाव्या शतकाच्या आसपास देवगिरी हे पश्चिम आणि दक्षिण भारताकडे जाणाऱ्या कारवा मार्गासह सध्याच्या छत्रपती संभाजीनगरजवळील एक उंचाचे शहर म्हणून उदयास आले. तेराशे सत्तावीसमध्ये दिल्ली सल्तनतचा सुलतान मुहम्मद बिन तुघलकने शहराचे नाव देवगिरीवरून दौलताबाद केले. तर किल्ल्याची निर्मिती कधी झाली? यादव घराण्यातील भिल्लम राजा पाचवा याने जवळपास इसवी सन अठराशे सत्त्याऐंशीमध्ये देवगिरी ह्या किल्ल्याची निर्मिती. हे जे तुम्ही पाहताय तुमच्यासमोर, हा आहे हत्ती दरवाजा. किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे हे प्रवेशद्वार. ही जी आपण पाहताय समोर, ही आहे पाण्याची विहीर. इसवी सन तेराशे सत्तावीसमध्ये ही बांधलेली विहीर, आणखीही हिला काहीही झालेलं नाही. त्यावेळेसचं बांधकाम हा भक्कम असून आणखी पण ह्या किल्ल्याला म्हणजे हा विहिरीला आणखीही काही झालं नाही. रविवारचा दिवस असल्यामुळे लोकही जास्त होते पाहायला. तर आपण बघू शकता ही विहीर, पाणी पण. आणि आम्ही पण पाहायला आलेलो होतो की म्हणले की चला सुट्टीचा दिवस आहे, तर त्यासाठी आम्ही पण पाहायला आलेलो. खूपच सुंदर हा किल्ला आपण बघू शकता समोर. आणि हा तोफ संग्रहालय, युद्धाच्या काळात वापरले जाणारे जेवढ्याही काही तोफ होत्या ती या ठिकाणी एकत्र करून ठेवलेल्या आहेत. आपण पाहू शकता हा या ठिकाणी ह्या ठेवलेल्या तोफा हे हे आपण बघू शकता. म्हणजे त्या ठिकाणी ज्यावेळेस युद्धात वापरल्या जायच्या ते आणखीही याला काहीही न झालेलं आणि शुद्ध लोखंड आहे, हे बघू शकता तुम्ही. आणखीही काही झालेलं नाही याला. या ठिकाणी सर्वांचा संग्रह करून ठेवण्यात आलेला आहे सर्व तोफांचा, हे बघू शकता तुम्ही.
आणि किल्ल्यावरील सर्वात सुंदर दिसणारे हे चांद मिनार. या पाठीमागलचं रहस्य आपल्याला माहीत नसेल तर मी सांगतो. बहमनी शासक हंस गंगूने दिल्लीतील कुतुब मिनार याची हुबेहूब प्रकृती म्हणून देवगिरी किल्ल्यात हा चांद मिनार बांधला. आणि हा अंधेरी मार्ग. अंधेरी हा किल्ल्यावर जाण्यासाठी एकमात्र मार्ग आहे, जे की युद्धकाळात हा मार्ग शत्रूपासून वाचवण्याकरिता उत्तम होता. लांब आणि आडवळणाचा हा भुयारी मार्ग आहे. काळोख अंधारात विसरलेले अणकुचीवर खिळे, श्वास रोखणारा धूर तसेच वरून गरम केलेले पाणी आणि तेल यामुळे आक्रमणकर्त्याला हा भुयारी मार्ग पार करणे अशक्य होता. पर्यटकासाठी हा एकोणीसशे बावन्नमध्ये हा मोकळ्या अंगणात पायऱ्या पायऱ्या तयार केलेल्या आहेत, हे तुम्ही पाहू शकता.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हे आपण पाहू शकता हा अंधेरी मार्ग. हे बघा, ही पायऱ्या बघा, हे पायऱ्या सिस्टीम बघा. त्यावेळेस शत्रूंपासून वाचवण्यासाठी किंवा सैनिकांची वीरता अशी होती की अवघ्या दोन हजार सैनिकांनी पन्नास हजार शत्रूंचा पराभव केला होता. ही घटना देवगिरी किल्ल्याच्या पराक्रमाची साक्ष देते. हे आपण बघू शकता, अत्यंत गुंतागुंतीचा आणि यालाच आपण भूलभुलैया असलेला हा किल्ला आपण म्हणू शकतो किंवा म्हणतात पण. हे पहा किती अंधार आहे. आणि आणखी एक बाब म्हणजे गडाच्या चारही बाजूनी चाळीस फूट खंदक आहे, तो पाण्याने भरलेला अस आहे आणि त्यात त्या काळात मगरी, साप, शत्रूंनी कोणत्याही मार्गाने किल्ल्यावर पोहोचू नये यासाठी ही सुरक्षता महत्त्वाची म्हणजे त्या टाय वेळेस केलेली. ही बघू शकता आपण पाणी. आणि किल्ल्यावर फिरायला येत असताना ह्या माकडासाठी काहीतरी घेऊन येत जावा. आणि आपण इथं पण पाहू शकतो की तोफांचा संग्रह असा एकत्र करून ठेवलेला आहे. जेवढे काही पर्यटक किल्ला पाहायला येतात त्यांच्या डो डोळ्यांना टिपणारे हे दृश्य हे आपण बघू शकता. यांची काळजी घेतलेली आहे भारतीय पुरातत्व खातं जे असतं त्यांनी, की किल्ल्याचं सर्व संरक्षण वगैरे करायचं.
आणि इथं वरच्या बाजूस, किल्ल्याच्या वरच्या बाजूस आपल्या देवबाप्पाचं मंदिर पण आहे, आपण बघू शकता. जर आलो किल्ल्यावर तर आवर्जून याचं दर्शन घेऊन तुम्ही जाऊ शकता. श्री गणेशांचं मंदिर आहे, आपण बघू शकता. हे बघा गणपती बाप्पा या ठिकाणी. कुठल्या तरी शाळेची सहल आलेली. हे बघा, ही लहान लहान चिमुकले बाळ किल्ला चढतायत, त्यांचा सहज एक व्हिडिओ घ्यावा म्हटलं. हे पहा.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
आणि खरंच वा क्या सीन है, हे आपण बघू शकता. तो बंदकावरून जाताना फक्त एकच पूल आहे. जर शत्रूमध्ये आला चुकून तर हा पूल उच उचलला जायचा आणि शत्रू शत्रूला परत यायला चान्सच नाही नंतर, नाहीतर पाण्यात पडायचा शत्रू आहे. प्रवाशांच्या मनात आणखी एक प्रश्न असतो की बाबा जायचं तर मग कसं जायचं, त्यामुळं प्रत्येकाच्या मनात हा पडलेला प्रश्न. तिकीट किती आहे, तिकीट कसं काढायचं आणि बरंच काही असतं. बघा, भारतीय नागरिक जे आहेत त्यांना आहे पंचवीस रुपये एका व्यक्तीला आणि सर्व देशांसाठी पण पंचवीस रुपयेच आहे. आणि एक मह महत्त्वाची बाब म्हणजे एक ते पंधरा वर्षाच्या खाली जे आहेत किंवा त्यांना फक्त प्रवेश निःशुल्क आहे, म्हणजे त्यांना पंचवीस रुपये देखील नाहीत. किल्ला उघडण्याची वेळ सकाळी नऊ ते संध्याकाळी. हे आपण पाहू शकता मेंढा तोफ ही किल्ल्याच्या सर्वात उंचावर असणारी एक तोफ आहे. ही ही तोफ इतिहासातील युद्धाचे रणांगण गाजवणारी तोफ अशा म्हणतात. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.